माझे आमदार रवींद्र फाटक यांच्या घरी गणपतीचे आगमन माझे आमदार व शिवसेना उपनेते रवींद्र फाटक यांच्या घरी आज गणरायाचे आगमन झाले फुलांच्या सुंदर सजावटीने गणपतीची बाप्पाची आरास सदर ठिकाणी करण्यात आली होती त्यांच्या या घरच्या गणपतीचे हे पाचवे वर्ष असून मोठ्या भक्तिभावाने सर्व फाटक कुटुंब मित्रपरिवार या गणेशाची मोठ्या आनंदाने पूजा अर्चा करतात सर्व नागरिकांना हे येणारे वर्ष सुखसमृद्धीचं रबारटीचे जावं अशी प्रार्थना रवींद्र फाटक यांनी गणपती बाप्पाकडे केली आहे प्रमाणे गणेशोत्सव साजरा होत असतो आमचा घरगुती गणेशोत्सव आहे यंदा हे पाचवं वर्ष आहे आणि ज्या दिवशी मला असं वाटतं की गणपतीचा दिवस असतो त्या सर्वांना घरातल्या सर्व लोकांना आनंद होत असतो ते येत असतो तेव्हा आणि त्या माध्यमातून आपण त्याचा एक चांगली पूजा त्या माध्यमातून एक चांगले डेकोरेशन आता घरगुती गणेशोत्सव पण मोठ्या पद्धतीने करायला लागलेले आहेत त्या माध्यमातून आमच्या इथे आमच्या घरातल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी ह्याच्या माध्यमातून करायचा प्रयत्न केला आहे सुंदर केला आहे दरवर्षी गणपती येतो दीड दिवस आम्ही त्याची सेवा करत असतो त्या माध्यमातून सर्व लोक आपल्यासारखे सर्व लोक जे मित्रपरिवार आहेत त्या एका निमित्त आपल्या घरोघरी भेटण्याचा एक दिवस असतो आणि त्या माध्यमातून आपण सगळे भेटत असतो आणि देवाचं गणपतीला दर्शनासाठी येत असतो दरवर्षी गणेशोत्सव गणपतीकडे एक मागण्यापेक्षा गणपतींनी मला सगळं दिलेलं आहे आणि मला असं वाटतं इथल्या सर्व जनतेला महाराष्ट्राच्या जनतेला आणि ठाण्याच्या आमच्या सर्व जे माझे मित्रपरिवार आहेत त्यांना एक सुख समृद्धी देऊ गणपतीच्या मला प्रार्थना करतो आणि सर्व माझ्या ठाण्याच्या सर्व ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा